नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. बघा, मी इथे दोन जुड्या आंबाडा घेतला आणि आंबाड्याची भाजी बनवते. ती कशी बनवते हे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आतापर्यंत ज्यांनी कोणी सबस्क्राईब केले ना त्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. तर बघा, ही आंबाड्याची भाजी आता निवडून घ्यायची आपल्याला. तर बघा, ह्या पद्धतीने निवडून घ्यायची आहे. बघा, असे पानं पानं आपल्याला असे त्याचे खुडून घ्यायचे आहेत. बघा या पद्धतीने असे. आणि काही वरती पानांना वगैरे कुठं काही थोडंफार असेल कचरा घाण तर ते काढून स्वच्छ करून घ्यायचे आहेत आपल्याला. बघा या पद्धतीने पानं घ्यायची आहेत. आणि जी पानं मोठी मोठी आहे ना ती आपल्याला एकदम देठापासून अशी काढून घ्यायची, म्हणजे त्याच्यामध्ये काडी येता कामा नये. आणि जी कोवळी पानं आहेत त्याला थोडीफार काडी आली तरी चालतं, म्हणजे तो जो देठ आहे तो थोडाफार आला तरी चालेल, कारण कोवळ्या काड्या शिजतात, त्यामुळे कोवळ्या पानांना थोडाफार देठ आला तरी चालेल. पण जी मोठी पानं आहे त्यांना देठ घेऊ नका. बघा या पद्धतीने असं आपल्याला हे निवडून घ्यायचं आहे. खूप चविष्ट अशी ही भाजी होते आणि अगदी पारंपरिक पद्धतीने मी ही भाजी बनवते, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तर बघा, अशी सर्व पानं आपल्याला इथे अशी काढून घ्यायची आहे. बघा या पद्धतीने. म्हणजे व्यवस्थित असं आपल्याला हे निवडून घ्यायचं आहे, कुठे याचं पान वाया वगैरे जात नाही. थोडंफार खराब असेल तेवढंच घ्यायचं नाही आपल्याला, नाहीतर सर्व पान आपल्याला कोवळा देठ अगदी मधला तो सुद्धा घ्यायचा आहे. बघा, तर बघा या पद्धतीने अशी आता ही राहिलेली सर्व भाजी मी निवडून घेणार आहे. बघ, आणि अगदी बघा या पद्धतीने ती भाजी आपल्याला स्वच्छ करून घ्यायची. तर आता ही सर्व भाजी मी निवडून घेते. तर बघा मैत्रिणींनो, सर्व भाजी आपली ही निवडून झालेली आहे, अगदी स्वच्छ करून झालेली आहे. बघा, आंबाडा हा चवीला आंबट असतो आणि या पद्धतीची याची पानं असतात. म्हणजे जर तुम्ही भाजी घ्यायला गेले मार्केटला तर या पद्धतीने पानं असलेली भाजी ही आंबाड्याची असते. तर आता आपण भाजीसाठी लागणारं साहित्य बघू. तर प्रथम बघा, ही भाजी अगोदरच मी दोन पाण्याने धुवून घेतलेली आहे. म्हणजे आपल्याला दोन ते तीन पाण्याने ही भाजी स्वच्छ धुवून घ्यायची आहे, म्हणजे त्यावरील धूळ कचरा काही असेल तर तो व्यवस्थित निघून जाईल. तर बघा, मी आता दोन पाण्याने अगोदर धुवून घेतली होती, पुन्हा त्यामध्ये पाणी आता ओतून ठेवले आणि आपल्याला तिसऱ्या वेळेस पण ही भाजी स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. तर आता ही भाजी आपण धुवून तर घेणारच आहोत, पण तोपर्यंत आपण साहित्य बघू काय काय लागतंय.
तर बघा इथे हे अर्धीशी वाटी मी भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत. दोन चमचे इथे तांदूळ भिजत घातलेले आहेत. तांदूळ कमीत कमी दोन तास भिजून घ्यायचे आहे आपल्याला. त्यानंतर इथे हरभऱ्याची जी डाळ आहे, चण्याची डाळ, तीसुद्धा घेतलेली आहे मी अर्धीशी वाटी आणि ती दोन तास भिजून घेतली. त्यानंतर लसूण, हिरव्या मिरच्या, फोडणीसाठी दोन लाल मिरच्या म्हणजे तडक्यासाठी, त्यानंतर जिरं, मोहरी, हळद, मीठ, एक कांदा बारीक चिरून घेतला आहे आणि हिंग. हे सर्व साहित्य आपल्याला ह्या भाजीसाठी लागतं. म्हणजे अगदी पारंपरिक पद्धतीची ही भाजी होते. तर बघा आता आपण ही भाजी पुन्हा एकदा असं धुवून घेणार आहे बघा, आणि एका चाळणीमध्ये काढून घेणार आहे आपण धुवून घेऊन. अगदी दोन तीन वेळा स्वच्छ धुवूनच घ्यायची आणि भाजी आपल्याला चिरून घ्यायची आहे, त्यामुळे चिरण्या अगोदरच आपल्याला भाजी धुवून घ्यायची आहे व्यवस्थित दोन तीन पाण्याने. तर बघा आता ही भाजी इथे स्वच्छ धुवून झालेली आहे आणि त्यानंतर आपल्याला ही भाजी आता चिरून घ्यायची आहे. तर बघा तुम्ही चिरून नाही घेतली तरी चालेल, म्हणजे तुम्ही अशीच शिजवली तरी चालेल, पण चिरून घेतली तर ते असं भाजी जरा व्यवस्थितच म्हणजे अशी सुकी बनवली तरीही छान होते आणि घोटलेली बनवली तरीही छान होते. म्हणजे आंबाड्याची गरगट्टी वगैरे बनवतात ना तशी, त्यासाठी थोडंसं चिरून घ्यायचं म्हणजे आपल्याला ते घोटायला वगैरे सोपं जातं. किंवा सुकी जरी बनवली तुम्ही तरी ती अशी छान होते, कारण त्याचे पानं फार मोठे मोठे असतात, त्यामुळे थोडीशी आपल्याला ही भाजी चिरून घ्यायची आहे. आणि पूर्वीच्या ज्या बायका होत्या ते या भाजीमध्ये बाजरी घालायच्या. म्हणजे जसं आता मी या याच्यामध्ये तांदूळ भिजवून घेतले ना, त्या पद्धतीने पूर्वीच्या बायका यामध्ये बाजरी घालायच्या थोडीशी, त्याने छान टेस्ट होती येत होती. बघा या पद्धतीने आता सर्व भाजी आपण इथे चिरून घेतलेली आहे. त्यानंतर ही भाजी आपल्याला आता गॅसवरती शिजवून घ्यायची आहे थोडीशी उकळत्या पाण्यामध्ये. तर बघा आता प्रथम गॅसवर मी कढई ठेवली आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला सर्व चिरलेली आंबाड्याची भाजी घालून घ्यायची आहे. ह्याला करायला थोडासा वेळ लागतो, पण खूपच चविष्ट, चवदार, रुचकर अशी ही भाजी होते. बघा इथं सर्व भाजी मी कढईमध्ये घालून घेतली आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला भाजी बुडल इतपत किंवा एक तांब्याभर पाणी आपल्याला ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे.
तर बघा आता मी एक तांब्याभर पाणी यामध्ये घालून घेतले. बघा तुम्हाला दाखवते या पद्धतीने एवढं पाणी यामध्ये घातलं गेलं पाहिजे. आणि नंतर लगेचच यामध्ये आपल्याला जी भिजवून घेतलेली डाळ आणि तांदूळ आहे ते दोन्हीही आपल्याला घालून घ्यायचे. तर ही डाळ बघा मी दोन तीन तास भिजवून घेतलेली आहे, म्हणजे ती शिजायला लवकर शिजते भिजवलेली असल्याकारणाने. आणि नंतर आपल्याला तांदूळ किंवा तांदळाची कणी जरी असेल ना तर तांदळाच्या कण्या जरी घातल्या तरी चालतं, किंवा तांदळाऐवजी पूर्वीच्या बायका बाजरी घालायच्या, त्यांनी छान टेस्ट यायची. पण आता आपल्याकडे बाजरी असते नसतं तर आपण असे तांदूळ घातले तरीही चालतील किंवा तांदळाच्या कण्या घातल्या तरीही चालतील. बघा त्यानंतर आपल्याला हे डाळ आणि तांदूळ असं व्यवस्थित आपल्याला ह्या आंबाड्याच्या भाजीच्या मध्ये असं झाकून ठेवायचे, म्हणजे ते व्यवस्थित लवकर शिजतील. वरतून अशी आंबाड्याची भाजी घ्यायची त्याच्यावरनं आणि व्यवस्थित असं हे मध्ये अशी घालून झाकून घ्यायची बघा अशी. तर व्यवस्थित अशी आता आपली डाळ आणि तांदूळ व्यवस्थित झाकला गेलेला आहे. त्यानंतर वरती झाकण ठेवून सहा ते सात मिनिट आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण याला लागणारं वाटण तयार करून घेऊ. तर बघा इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे शेंगदाणे घालून घ्यायचे आहे आणि हे भाजलेले शेंगदाणे आहेत आणि हे आपल्याला थोडेसे वाटून घ्यायचे आहेत, म्हणजे याचा आपल्याला थोडासा जाडसर कूट करून घ्यायचा आहे. तर बघा इथे आपले शेंगदाणे वाटून झालेले आहेत, आपण एका वाटीमध्ये काढून घेऊ. आणि हे शेंगदाणे ना आपण अख्खे शेंगदाणे घातले ना भाजीत तरी चालतं, पण इथे मी थोडेसे वाटून घेतलेले आहेत आणि अगदी जाडसर कूट याचा करून घेतलेला आहे. बघा अगदी आपल्याला अर्धे अर्धे शेंगदाणे राहतील या पद्धतीने असं शेंगदाण्याचं कूट बनवून घ्यायचं आहे, किंवा तुम्ही अख्खेही शेंगदाणे घालू शकता. तर आता हे बाजूला ठेवू आणि त्यानंतर आपल्याला लसूण आणि मिरच्यांचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर इथे बघा दहा बारा हिरव्या मिरच्या आणि दहा बारा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि हे आपल्याला आता वाटून घ्यायचं आहे. तर बघा इथे आपलं हिरवी मिरची लसूणचं वाटणही तयार झालेलं आहे. बघा या पद्धतीने. तोपर्यंत आपली भाजी ही व्यवस्थित शिजली असेल तर आता आपण भाजी बघू. तर बघा भाजी ही व्यवस्थित आपली शिजलेली आहे. भाजीचा कलर बघा चेंज झाला आहे. त्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि भाजीमध्ये जे असलेले डाळ तांदूळ आहे ते पण व्यवस्थित शिजलेले आहेत. हे आता आपल्याला एका चाळणीमध्ये काढून घ्यायचे आहे.
तर याचं पाणी काढून घ्यायचं आहे. तर तुम्ही म्हणाले पाणी काढून घेतलं तर भाजी आंबट असते फार, म्हणून यातलं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. आणि जर तुम्हाला आंबट भाजी आवडत असेल तर तुम्ही नाही काढलं तरीही चालेल, म्हणजे त्यातच अशी घोटून घेतली तरीही चालेल. पण आमच्याकडे जास्त आंबट आवडत नाही म्हणून मी ही भाजी अशी थोडीशी पाण्यातनं वेगळं करून घेतलेली आहे. आणि आपले बघा तांदूळ आणि डाळ ही व्यवस्थित शिजलेली आहे. तर हे पाणी तुम्ही बाजूला ठेवून द्या आणि त्यानंतर तुम्हाला शिजताना घालायचं असेल तर घालू शकता, म्हणजे जर तुम्हाला आंबट हवी असेल तर. त्यानंतर कढई ठेवलेली पुन्हा मी आणि यामध्ये दोन चमचे तेल घालून घेतले. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे. तर एक कांदा मी इथे बारीक चिरून घेतलेला आहे, थोडासा मध्यम आकाराचा कांदा घेतलेला आहे, फार छोटाही नाही. आणि हा कांदा आपल्याला व्यवस्थित आता इथे परतून घ्यायचा आहे. आणि कांदा परतत असतानाच आपल्याला यामध्ये हिरवी मिरची आणि लसूणचं वाटण घालून घ्यायचं आहे. तर सर्वचे सर्व वाटण इथे मी यामध्ये घालून घेतलेलं आहे बघा. त्यानंतर जे आपण जाडसर शेंगदाण्याचं कूट केलेलं आहे ते घालून घ्यायचं आहे. ते सुद्धा आपल्याला थोडंसं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. आणि नंतर त्यामध्ये हळद घालून घ्यायची, थोडासा कलर येतो हळदीने, तर अर्धासा चमचा इथे मी हळद घालून घेतली आहे. आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेतले आणि व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आपल्याला. आणि परतून झाल्यानंतर लगेचच आपल्याला यामध्ये शिजलेली आंबाड्याची भाजी घालून घ्यायची. बघा इथे आंबाड्याची भाजी मी घालून घेतलेली आहे. आणि नंतर आपल्याला हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे व्यवस्थित मिक्स केल्यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. तर बघा आता इथे मी चवीनुसार मीठ घालते आहे आणि पुन्हा एकदा आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा इथे जर तुम्हाला सुकी भाजी हवी असेल तर यामध्ये पाणी घालायचं नाही आहे. तर म्हणजे आत्ता इथपर्यंत केली आपण ही भाजी झाली सुकी, थोडीशी वाफवून घ्यायची अजून आणि म्हणजे आपली ही भाजी तयार झालेली आहे. पण जर आपल्याला थोडी सैल आणि अशी गरगटी भाजी हवी असेल तर आपण यामध्ये थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. तर मिक्सरचं भांडं धुवून मी इथे एक वाटी पाणी घालून घेतलेलं आहे आणि बघा अशी थोडी सैलसर भाजी करून घेतलेली आहे. त्यानंतर पुन्हा आपल्याला एक दोन मिनिट झाकण ठेवून थोडीशी शिजवून घ्यायची आहे.
तर बघा दोन मिनिटानंतर भाजी या पद्धतीने शिजलेली आहे. थोडीशी मिक्स करून आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तर बघा इथे आता गॅस बंद केलेला आहे. त्यानंतर आपल्याला आता याला वरून तडका द्यायचा आहे. तर बघा गॅसवरती तडक्याची छोटी कढई ठेवून त्यामध्ये छोटासा एक चमचाभर तेल घालून घ्यायचं आहे आपल्याला. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये एक चमचा मोहरी घालायची आहे, एक चमचा जिरं घालायचं आहे आणि जिरं मोहरी चांगली तडतडल्यानंतर यामध्ये दोन लाल मिरच्या घालून घ्यायच्या आहेत, ज्या आपण तडक्यासाठी घेतलेल्या होत्या. आणि थोडंसं मिक्स करून शेवटी यामध्ये हिंग घालून घ्यायचं आहे आणि गॅस बंद करून लगेच आपल्याला हे बघा भाजीवरती हा तडका घालून घ्यायचा आहे. बघा या पद्धतीने. आणि लगेच झाकण ठेवायचं आहे, म्हणजे त्याचा सुगंध भाजीला एकदम व्यवस्थित असा लागतो आणि भाजीही सुंदर टेस्टी होते. तर बघा या पद्धतीने इथे आपली ही आंबाड्याची भाजी तयार झालेली आहे. बघा खूप सुंदर आणि चविष्ट रुचकर अशी ही भाजी इथे तयार झालेली आहे. प्रोसेस थोडी मोठी आहे पण खूप चविष्ट ही भाजी तयार होते. तर कशी झाली आहे नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा भाजी आवडली का ते. त्यानंतर बघा इथे अशी बाउलमध्ये सर्व केलेली आहे. तर व्हिडिओ आवडला, रेसिपी आवडली तर आपल्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आतापर्यंत ज्यांनी सबस्क्राईब केले त्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल पण सुद्धा सर्वांचे मनापासून धन्यवाद.